नमस्कार, मी योगिता बिले. आज माझ्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भाज्या म्हटलं की मुलं खूप कंटाळा करतात. आपण सारखं मागे लागून पण भाज्या काही ते खात नाहीत. पण भाज्या त्यांना थोड्या वेगळ्या स्वरूपात दिल्या तर अगदी आवडीने आणि खुशीने मुलं अगदी खातात. तर सगळ्या भाज्या वापरून आपण जर त्याचे कटलेट बनवले तर ते कधी संपून जातील कळत पण नाही. आणि सगळ्या भाज्या तुम्ही ज्या आवडतील त्या भाज्या सगळ्या तुम्ही त्यात घालू शकता. आज अशीच भरपूर भाज्यांपासून तयार होणारे कटलेट कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर पाहूया मग यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. व्हेज कटलेटसाठी मी इथे बटाटा घेतला आहे. बटाटा आपल्याला बाकीच्या भाज्यांपेक्षा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे बाइंडिंगला छान आपलं होतं. आता इथे मी हा मोठा एक बटाटा घेतला आहे. त्यानंतर अर्धा मी बीट घेतला आहे, एक छोटी वाटी मटार घेतलेत, एक छोटी वाटी फरसबी घेतली आहे, एक छोटी वाटी स्वीटकॉर्न घेतले. इथे तुम्ही गाजरसुद्धा वापरू शकता, कोबी वापरू शकता, आपल्याला आवडतील त्या भाज्या तुम्ही यात मिक्स करू शकता. मसाल्यांमध्ये मी घेतले लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट, मिरी पूड, धणे जिरा पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, आमचूर आणि साखर. व्हेज असल्यामुळे आमचूर वापरलं की टेस्ट खूप छान येते, म्हणून आपण आमचूर वापरायचं आहे. इथे तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू यात पिळू शकता, म्हणजे टेस्ट आपली बॅलन्स होते. कांदा घेतला आहे मी इथे एक छोटा बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे. आपण इथे तिखट वापरतोय पण हिरव्या मिरचीमुळे पण टेस्ट खूप छान येते. जर छोटी मुलं असतील तर हिरवी मिरची तुम्ही पेस्टमध्ये पण घालू शकता. कोथिंबीर बारीक चिरलेली, 2 फ्रेश ब्रेडच्या स्लाईस घेतलेत आणि हे मी ब्रेड क्रम्स घेतलेत, हे पण मी घरी बनवून घेतलेत. आपण ब्रेड टोस्ट करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून अशा प्रकारे हे ड्राय ब्रेड क्रम्स आपण बनवून घ्यायचे आहेत. आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता मी इथे छोटा कुकर घेतला आहे, त्यात आपल्याला सगळ्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. बीट, स्वीटकॉर्न, त्यानंतर फ्रेंच बीन्स, फरसबी, मटार आणि बटाटा. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्यांना छान टेस्ट येईल. आणि कुकरला आपण ह्या 3 ते 4 शिट्ट्या करून एकदम छान शिजवून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्या भाज्या ह्या छान शिजल्या आहेत. आता मी ह्यातलं पाणी निथळून घेतलं गाळणीवर काढून, अगदी थोडंसं पाणी होतं. आणि हे आता गरम असतानाच आपण ह्या स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. खूप एकदम पेस्ट बनवायची नाही आहे, गरम असताना अगदी पटकन होतात. अशा प्रकारे ह्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे कढईत मी 1 टीस्पून तेल गरम करणार आहे. जास्त तेल आपण इथे वापरणार नाही आहोत. त्यात आपण कांदा घालायचा आहे, मिरची, आपण हे पुन्हा फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे इथे आपण अगदी कमी तेल वापरणार आहोत. कांदा हलका गुलाबी झाला की मग आपण टोमॅटो घालणार आहोत. आता यात आपण घालूया टोमॅटो. हे आता परतून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत आपल्याला. समजा चुकून भाजीत पाणी राहिलं तर आपण इथे जेव्हा परतून घेतो तेव्हा ते पाणी पूर्ण सुकतं. हे आता परतून घेतल्यानंतर आता यात कोथिंबीर घालते मी, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर साखर अर्धा टीस्पून साखर घालते मी, आलं लसूणची पेस्ट अर्धा टीस्पून, आमचूर पावडर पाव टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, लाल तिखट 1 टीस्पून, धणा जिरा पावडर अर्धा टीस्पून, काळी मिरीपूड पाव टीस्पून. हे सगळं घालून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. इथे आता गॅस बंद करते मी. आपली ही कटलेटची भाजी तयार आहे. ही भाजी थंड होईपर्यंत आपण ज्या ब्रेडच्या स्लाइस घेतल्या होत्या त्या मी मिक्सरला फिरवून घेते. फक्त तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. समजा तुमच्याकडे मोठा ब्रेड असेल तर मग एक स्लाइस घेतली तरी चालते. माझ्याकडे छोटा होता म्हणून मी 2 स्लाइस घेतले आहेत, म्हणजे याला बाइंडिंगला बरं पडतं. चाट मसालासुद्धा तुम्ही यात वापरू शकता. आता ही थोडीशी थंड करून घेऊया आपण. आता आपलं मिश्रण छान थंड झालं आहे. हे ब्रेड आपण मगाशी घेतलेले ते मिक्सरला फिरवून घेतलेत. आता हे याच्यात थोडे थोडे मिक्स करायचे. 2 ब्रेड स्लाइस आहेत या, लागेल तसं आपण मिक्स करूया. आपली भाजी कशी झाली आहे म्हणजे कितपत त्यात ओलावा आहे त्यानुसार ब्रेड क्रम्स किती घालायचे ते ठरतं. पूर्ण ज्या 2 स्लाइस घेतलेल्या त्या दोन्ही घातल्या आहेत मी इथे. छान असा त्याचा गोळा बनला पाहिजे. अशा प्रकारे त्याचा छान असा गोळा तयार झाला पाहिजे. आता एका बाउलमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने आपला हात ओला करून घ्यायचा आहे आणि मग ह्याला आपण शेप देणार आहोत. साईज पण आपल्याला जशी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याला बनवू शकता. मी इथे अशा प्रकारे त्याला शेप देणार आहे आणि नंतर मग हे ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे. जे आपण ड्रायवाले ब्रेड क्रम्स घेतले टोस्ट करून त्यात असं घोळवून घ्यायचं त्याला व्यवस्थित, म्हणजे अजून छान एकदम क्रिस्पी तयार होतात. हाताला पाणी लावल्यामुळे हे चिकटत नाही, तेल वगैरे लावायची काय आवश्यकता नाही. छोटे छोटे केले की पटकन फ्राय पण होतात. हे अगोदर आपण असे सगळे बनवून घेऊयात आणि नंतर मग ब्रेड क्रम्समध्ये घोळूया. आपण घेतलेल्या साहित्यात बरोबर आपले 11 व्हेज कटलेट तयार झालेत. आता हे आपण ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊयात. छान प्रेस करायचं नाही आहे, हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुमच्याबरोबर मुलंसुद्धा अगदी आवडीने ही रेसिपी बनवतील. असे सगळे मी हे घोळवून घेते ब्रेड क्रम्समध्ये, मग आपण हे फ्राय करूया.
सगळे कटलेट आता मी हे ह्याच्यात घोळवून घेतले आहेत ब्रेड क्रम्समध्ये. इथे तेल गरम करून घेतलं आहे. आता एक एक आपण यात तळून घेऊया. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग गॅस स्लो करायचा आहे. जर खूपच थंड वाटलं तर मग मीडियम गॅस करून तुम्ही तळून घ्या. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले हे फ्राय करून तयार आहेत. आता हा कसे मस्त फ्राय झाले आहेत हे. असेच आता सगळे फ्राय करून घेऊया आपण. पाहिलं ना बनवायला किती सोपे आहेत ते. तुम्ही अगदी घरात फटाफट हे बनवू शकता आणि सामान तर घरी आपल्या नेहमी अवेलेबल असतंच. तर हे एकदम छान क्रिस्पी असे आपले कटलेट तयार झाले आहेत, तुम्हाला दिसतच असतील. एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, आतपर्यंत अगदी छान शिजले आहेत ते आणि आपण ब्रेड क्रम्स घातल्यामुळे अगदी कुरकुरीत असे हे तयार झाले आहेत. आणि हे टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही मुलांना देऊ शकता, तो तर त्यांच्या अगदी आवडीचाच आहे. तर हे लवकरात लवकर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि कसं वाटलं ते कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. Thank you.